वडिलांनी मुलाकडून मोबाईल हिसकावून घेतला. त्यानंतर तो मुलगा गायब झाला. पण तो जेव्हा सापडला तेव्हा उघड झाला तो धक्कादायक प्रकार. एक 13 वर्षाचा मुलगा आई वडिलांनी रागावल्यामुळे, मोबाईल हिसकावून घेतल्यामुळे त्यानं जे कृत्य केलं त्याचा विचार देखील कुणीच करू शकत नाही. तुमचा मुलगा किंवा मुलगी शाळेत किंवा कॉलेजला जात असेल तर ही अर्जंट बातमी पहा. जेव्हा आई वडील रागावतात तेव्हा मुलं कुठेतरी पळून जातात किंवा टोकाचं पाऊल उचलतात. पण या मुलाने जे केलं ते अत्यंत भयानक होतं. सर्व आई वडिलांची झोप उडाली आहे. आता आई वडील मुलांना रागवायचं की नाही रागवायचं असा विचार त्यांचा सुरू आहे. कारण की या मुलाने जे केलं ते आजपर्यंत कोणत्याच मुलाने केलं नव्हतं. इतक्या कमी वयात हा मुलगा असं कसं करू शकतो अशी चर्चा संपूर्ण देशात सुरू आहे. कारण होतं फक्त त्याच्याकडून मोबाईल काढून घेण्याचं. पण त्यानंतर तो जसा गेला तसा तो सापडला नाही. पण सापडल्यानंतर त्याने असं कृत्य केलेलं होतं, असा धक्कादायक प्रकार त्याने केला होता, जो पाहून पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. तर मग या मुलाने नेमकं असं काय केलं होतं? तो गायब झाल्यानंतर तेव्हा जो सापडला तेव्हा त्याने काय तो धक्कादायक प्रकार केला होता की ज्यामुळे सर्व पालकांची झोप उडाली आहे. तुमचा मुलगा किंवा मुलगी असं करू नये म्हणून तुम्ही नेमकं काय काळजी घ्यायला पाहिजे, चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. 13 वर्षाच्या मुलाचा धक्कादायक प्रकार. संपूर्ण देश हादरला जेव्हा एका वडिलांनी त्यांच्या मुलाचा मोबाईल हिसकावून घेतला. साहिल नावाचा मुलगा, वय वर्ष 13, अभ्यासात हुशार, पण हल्ली मोबाईलच्या आहारी गेला होता. तो दिवस रात्र मोबाईल बघायचा. त्याच्या खोलीत गेल्यानंतर तो मोबाईलवर कोणाच्या तरी बोलायचा, चॅटिंग करायचा, कधी कधी गेमही खेळायचा. वरवर दिसताना हा प्रकार सामान्य दिसत होता. आजकाल मुलं मुली जे आहेत त्यांना मोबाईलचं व्यसन लागलेलं आहे, मोबाईलचा नाद लागलेला आहे. मग साहजिक कोणालाही वाटेल की आजकाल मुलांना मोबाईलचा फार नाद झालाय आणि या नादापायीच ते मुलं असं करत असतील. पण तो मोबाईलमध्ये नेमकं असं काय करत होता की ज्यामुळे तो धक्कादायक प्रकार संपूर्ण देशासमोर येणार होता? झालं असं, एके दिवशी संध्याकाळी साहिल मोबाईलवर गेम खेळत बसला होता. त्याचे वडील कामावून घरी आले. त्यांनी हे पाहिलं, त्यांचा पारा चढला होता. कारण की 2 दिवसापूर्वी आईने सांगितलं होतं की साहिल हा नुसता मोबाईल पाहत राहतो, अभ्यास काय करत नाही, मोबाईलमध्ये त्याचं कायम लक्ष असतं. मग त्यावेळेस त्याचे वडील त्याला रागावून म्हणाले, दिवसभर काय मोबाईलमध्ये तोंड घालून बसतो, अभ्यास नाही का तुला? असं म्हणत त्यांनी साहिलच्या हातातून मोबाईल हिसकावून घेतला. त्या क्षणी घरातलं वातावरण एकदम जड झालं. साहिल एकही शब्द बोलला नाही, पण त्याची शांतता खूप काही सांगून जात होती. त्या रात्री त्याला अत्यंत राग आला होता. त्या रागारागात त्याला झोप देखील आली नाही. त्याची आईने जेवायला दिलं, तो जेवला देखील नाही. त्या दिवसानंतर साहिल पूर्णपणे बदलला होता. तो शांत झाला होता, कोणाशी बोलेनासा झाला. जेवणाच्या ताटावर त्याचं लक्ष नसायचं. आई वडिलांना वाटलं राग आहे, 2 दिवसांनी सगळं ठीक होईल. पण ही फक्त सुरुवात होती, कारण की पुढचा धक्कादायक प्रकाराचा हा पहिला अध्याय होता.
त्याला वाटलं की हा शांत होईल, पण तसं झालं नाही. 2 दिवसांनी साहिल त्याच्या आईला म्हणाला, मी मित्राकडे अभ्यासाला जातो. 2 दिवस साहिल घरातच बसून होता. तिसऱ्या दिवशी आईला म्हणतो की आई, मी मित्राकडे अभ्यासाला जातो. आईला थोडंसं विचित्र वाटलं की हा तर कोणता मित्र आहे, याचा अभ्यासाकडे तर कधी हात जात नाही, पण चला जाऊ द्या, रागावला आहे म्हणून चला जात असेल कुठल्या तरी मित्राकडं, म्हणून आईने त्याला सोडून दिलं. आई म्हणाली जा, पण पटकन परत ये. पण असं ती म्हणाली होती, पण तिला माहिती नव्हतं साहिल आता गायब होणार होता आणि तो सापडल्यानंतर तो जो धक्कादायक प्रकार होता तो संपूर्ण देशासमोर येणार होता. घरातून तो बाहेर पडला. संध्याकाळ झाली, रात्र झाली, तरी साहिल परत आला नाही. कुटुंबाने वाट पाहिली, वाटलं मित्राकडेच थांबला असेल, पण दुसरा दिवस उजाडला तरी साहिलचा काही पत्ता नव्हता. आता मात्र घरातल्यांची चिंता वाढली होती. त्यांनी साहिलच्या सगळ्या मित्रांना फोन केले. आता आई म्हणत होती त्याच्या वडिलांना की तुम्ही कशाला रागवले, सोडून द्यायचं, एखाद्या वेळेस एखादी चूक झाली तर काय होतं. पण त्याचे वडील म्हणाले, अगं बाई, मी त्याला काही जास्त बोललो नव्हतो. त्यांनी नातेवाईकांकडे चौकशी केली, पण त्याचा तो कुठेच सापडत नव्हता. बघता बघता 8 दिवस उलटून गेले. एका हसत्या खेळत्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. आई वडिलांना एकच गोष्ट खात होती की मी मोबाईल काढून घेतल्याच्या रागातून आपला मुलगा घर सोडून गेला की काय. मग घर सोडून गेला होता मुलगा, त्यांना असं वाटत होतं, पण त्यांना माहिती नव्हतं त्यांचा मुलगा घर सोडून गेला नव्हता, तो गायब झाला नव्हता, तर तो एक धक्कादायक प्रकार करणार होता. त्यांचा एक मुलगा एका मोबाईलसाठी 8-8 दिवस कसा काय गायब राहू शकतो, हा प्रश्न आता सगळ्यांना छळत होता. अखेर 8 दिवस झाले तरी त्यांचा मुलगा आला नाही. 8 दिवसांनी वडिलांनी पोलीस स्टेशन गाठलं. मुलगा बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. प्रकरण गंभीर होतं. पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. साहिलचे मित्र, शेजारी, शाळेतले शिक्षक सगळ्यांची कसून चौकशी सुरू झाली. पण आश्चर्य म्हणजे कुणालाच काहीही माहीत नव्हतं. साहिल जणू हवेतच विरघळून गेला होता. तपासादरम्यान पोलिसांना एक नवीन माहिती मिळाली, जी या प्रकरणाला एक धक्कादायक वळण देणार होती. या प्रकरणाचा हा दुसरा अध्याय सुरू होणार होता. साहिलच्या आई वडिलांनी सांगितलं होतं की साहिल हा फक्त शाळेत जात नसायचा, तर तो शाळेनंतर 23 वर्षीय ट्युशन शिक्षिकेच्या क्लासला जात होता. म्हणजे तिथे एक ट्युशन घेणारी शिक्षिका होती, जिचं वय 23 वर्ष होतं. त्या शिक्षिकेकडे तो जात होता आणि ती शिक्षिका देखील त्याला खूप त्या ठिकाणी जवळ होती. त्याची ती मैत्रीण असल्यासारखी होती. ती त्याला खूप चांगल्या प्रकारे समजून घ्यायची असं त्यांचं म्हणणं होतं. पोलिसांनी विचार केला की कदाचित त्या शिक्षिकेकडे साहिलबद्दल काहीतरी माहिती मिळू शकेल. पण इथेच कथेला एक धक्कादायक वळण मिळालं. जेव्हा पोलीस त्या शिक्षिकेच्या घरी चौकशीसाठी पोहोचले तेव्हा त्यांना कळालं की ज्या दिवसापासून साहिल गायब आहे त्या दिवसापासून ती शिक्षिका सुद्धा गायब आहे. आता पोलिसांचा संशय बळावला. हे प्रकरण फक्त एक मुलगा रागावून घर सोडून जाण्याचं नव्हतं, तर याच्या मागे काहीतरी मोठं षडयंत्र होतं. पोलिसांनी तात्काळ 4 विशेष पथकं तयार केली. शोध मोहीम वेगानं सुरू झाली. शहरातील शेकडो सीसीटीव्ही फुटेज तपासले जाऊ लागले आणि अखेर पोलिसांना पहिलं यश मिळालं.
रेल्वे स्टेशनवरच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये साहिल आणि त्याची ट्युशन शिक्षिका एकत्र दिसले. त्यांनी शहर सोडलं होतं, पण ते गेले कुठे? आता एक नवीनच प्रश्न तयार झाला होता. त्याची शिक्षिका आणि साहिल कुठे गेले असतील? आणि सीसीटीव्ही फुटेजमध्ये ते एकत्र जाताना दिसले होते, मग ते दोघं कसं काय गेले आणि ते कुठे गेले? आता सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न होता तो पडला होता. पोलिसांनी सायबर सेलची मदत घेतली. त्या शिक्षिकेच्या मोबाईलचं लोकेशन ट्रेस करण्याचा प्रयत्न सुरू झाला, पण ते खूप हुशार होते. ते सतत आपलं ठिकाण बदलत होते. त्यांनी तब्बल 2200 किलोमीटरचा अविश्वसनीय प्रवास केला होता. ते सगळ्यात आधी गुजरातच्या सुरतमध्ये गेले, सुरतमधून वडोदऱ्याला गेले, तिथून अहमदाबादला आणि मग त्यानंतर थेट राजस्थानमधील जयपूरमध्ये त्या ठिकाणी गेले. त्यानंतर देशाची राजधानी दिल्लीमध्ये गेले आणि इतकंच नाही तर ते थेट मथुरेजवळच्या वृंदामध्ये मध्ये पोहोचले होते. अक्षरशः 2-3 दिवसामध्ये त्यांनी 2200 किलोमीटरचा प्रवास केला होता. एवढ्या मोठ्या प्रवासासाठी त्यांच्याकडून पैसे कुठून आले, ते कुठे राहत होते, कोणत्या ठिकाणी राहत होते, कोणत्या हॉटेलला राहत होते, चौकशीनंतर कळलं हॉटेल्समध्ये राहत असताना कुणाला संशय येऊ नये म्हणून ते स्वतःचा चुलत भाऊ आणि बहीण असल्याचं सांगत होतं. विचार करा, एका बनावट ओळख घेऊन एका धोकादायक आणि अज्ञात प्रवासावर ते निघाले होते. गुजरात पोलीस, राजस्थानचे पोलीस, दिल्लीचे पोलीस, अनेक राज्यातील पोलीस यंत्रणा त्यांच्या मागावर होती. दिवस रात्र तपास सुरू होता. वेळ वेगानं हातातून निसटून चालला होता. अखेर अथक प्रयत्नानंतर पोलिसांना एक पक्की खबर मिळाली. ती शिक्षिका आणि साहिल जयपूरहून अहमदाबादकडे एका प्रायव्हेट बसने प्रवास करत आहेत. पोलिसांनी क्षणाचाही विलंब न लावता सापळा रचला. गुजरात राजस्थान सीमेवर कडेकोट नाकाबंदी करण्यात आली होती. प्रत्येक गाडी, प्रत्येक बस बारकाईनं तपासली जात होती आणि मग ती बस आली ज्याबद्दल पोलिसांना माहिती मिळाली होती. पोलिसांनी अत्यंत शिताफीनं बस थांबवली. पोलीस अधिकारी बसमध्ये शिरले आणि हो, ते दोघे तिथे बसमध्ये सापडले. त्या दोघांनाही ताब्यात घेण्यात आलं. अपहरणाचा गुन्हा तर उघडकीस आलाच होता, पण थांबा, कहाणी इथंच संपली नव्हती. खरा धक्कादायक आणि हादरवून टाकणारा खुलासा तर अजून व्हायचा होता. पोलीस स्टेशनमध्ये त्या दोघांना आणण्यात आलं. कसून चौकशी सुरू झाली. वातावरण अतिशय गंभीर होतं. त्या 23 वर्षीय शिक्षिकेने एक असा दावा केला ज्याने तपास अधिकाऱ्यांसकट पोलीस स्टेशनमधल्या प्रत्येकाला निशब्द करून सोडलं. तिने म्हटली, मी 5 महिन्याची गर्भवती आहे. हे सगळं ऐकून हे सर्वजण शांत झाले, पण पुढच्या क्षणी तिने जो दावा केला त्याने सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकली. ती अत्यंत शांतपणे म्हणाली, माझ्या पोटात वाढणारं बाळ हे दुसऱ्या कोणाचं नसून या 13 वर्षाच्या साहिलचं आहे. 13 वर्षाचा मुलगा आणि तो वडील बनणार हे कसं शक्य आहे? सगळ्यांना प्रचंड धक्का बसला. पोलिसांनी अत्यंत संवेदनशीलपणे साहिलकडे चौकशी केली तेव्हा त्याने अत्यंत सहजपणे कबूल केलं की त्यांचे आणि त्यांच्या ट्युशन टीचरमध्ये अनेक वेळा संबंध आले होते. आता एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहिला, खरंच 13 वर्षाचा मुलगा वडील बनू शकतो? अनेकांना ही गोष्ट अशक्य वाटेल, पण विज्ञान काय सांगतं? वैद्यकीय शास्त्रानुसार मुलामध्ये साधारणपणे 12 ते 16 वयोगटात तारुण्य अवस्था सुरू होते. याच काळात त्याच्या शरीरात वडील बनण्याची क्षमता विकसित व्हायला सुरुवात होते. वैज्ञानिकदृष्ट्या 13व्या वर्षी वडील बनणं हे दुर्मिळ असलं तरी पूर्णपणे अशक्य नाही. या धक्कादायक प्रकरणाला केवळ सामाजिक आणि जैविक पैलूच नाही, तर एक अत्यंत गंभीर कायदेशीर बाजू आहे.
पोलिसांनी त्या शिक्षिकेला तात्काळ अटक केली. तिच्यावर अपहरणासोबत पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला. पॉक्सो म्हणजे बाल लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा. हा कायदा 18 वर्षाखालील मुला मुलींना लैंगिक अत्याचारापासून संरक्षण देण्यासाठी बनवला आहे. या कायद्यानुसार 18 वर्षाखालील मुलासोबत परस्पर संमतीनं ठेवलेले संबंध सुद्धा एक गंभीर गुन्हा मानले जातात. कायदा सांगतो की लहान मुलं असा निर्णय घेण्यासाठी मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या परिपक्व नसतात. या प्रकरणात जरी साहिलने संबंधाला नकार दिला नव्हता, तरी तो अल्पवयीन असल्याने कायद्याच्या दृष्टीने शिक्षिकेवर तो गुन्हा दाखल करण्यात आला. सुरतची ही घटना होती. सुरतमध्ये घडलेला हा प्रकार 2 वर्षापूर्वी अत्यंत त्या ठिकाणी हे झाला होता, व्हायरल झाला होता. आईवडील त्या ठिकाणी मुलांशी संवाद साधत नाही, त्यामुळे आईवडिलांनी मोकळेपणाने संवाद साधा, त्यांना वेळ द्या. गुड टच बॅड टच काय असतो याबद्दल न लाजता सांगा. योग्य वयात माहिती द्या. त्यांच्या वागण्यात अचानक काही बदल दिसला, ते गप्प राहत असतील, त्यांच्याशी प्रेमानं बोला. ही घटना पुन्हा एकदा आठवण करून देते की आपल्या मुलाच्या बाबतीत आपण किती सतर्क राहायला हवं. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद.